मंगळवारी कोल्हापूरच्या गंगावेश परिसरात चारचाकी घुसून झालेल्या अपघातात एक महिला ठार तर दोन महिला जखमी झाल्याची घटना घडलेली. या घटनेला 24 तास उलटण्याच्या आतच पुन्हा एकदा कोल्हापूर शहर खुनाच्या घटनेने हादरले. मुलाने आपल्या आईचाच निर्दयीपणे खून केल्याची ही घटना बुधवारी सकाळी घडली. फक्त दारूला पैसे न दिल्याच्या रागातून मुलाने आईच्या डोक्यात वरवंटा घालून ठेचून तिचा खून केलाय. ही घटना बुधवारी सकाळी 6:30च्या सुमारास राजेंद्रनगर येथील साळोखे पार्क परिसरात असणाऱ्या भारतनगरमध्ये घडली आहे. या घटनेतील मृत महिलेचे सावित्रीबाई अरुण निकम वय 53 असं नाव असून हल्लेखोर मुलगा विजय अरुण निकम वय 35 याला राजारामपुरी पोलिसांनी त्याच्या घरातून अटक केली आहे. सावित्रीबाई निकम आणि त्यांचा मुलगा विजय हे दोघेच भारतनगर इथं असणाऱ्या घरात राहत. विजय हा व्यसनी असल्यामुळे त्याची पत्नी आणि दोन मुली माहेरी विजापूर इथं राहतात. सेंटरिंग काम आणि डिजिटल फलक लावण्याचं काम करणारा विजय सतत दारूसाठी आईला त्रास द्यायचा. बुधवारी सकाळीही दारूच्या नशेत तो आईकडे पैसे मागत होता. पैसे देण्यास आईने नकार दिल्यानं त्याने घरातील वरवंटा डोक्यात घालून आईचा निर्दयीपणे खून केला. त्यानंतर त्याने स्वतःच इस्पुर्ली इथं असणाऱ्या बहिणीला फोन करून आईचा खून केल्याची माहिती दिली. तसेच शेजाऱ्यांनाही घटनेची माहिती देऊन तो दारातच बसलेला. परिसरातील नागरिकांनी या घटनेची माहिती राजारामपुरी पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन हल्लेखोर विजय निकम याला अटक करून घटनास्थळाचा पंचनामा केला.
आज सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास यातील आरोपी हा त्याच्या आईला राहते घरामध्ये दारूसाठी पैसे मागणी करत होता. आई झोपलेली होती. साळोखे पार्क दुसरी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. राहते घरीच मुलगा आईला दारूचे पैसे मागायला लागला. आईने न दिल्याने तेथीलच घरातीलच दगडी खलबत्ता घेऊन आईच्या डोक्यात घालून तिचा खून केलेला आहे. घटनास्थळी आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण साहेब, DYSP Shri Appaso Pawar साहेब हे तात्काळ आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहता सदरची आई ही जागेवरच गतप्राण झाली होती. मैताचं नाव आहे सावित्री अरुण निकम आणि तिचा सावत्र मुलगा विजय अरुण निकम असा आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई तजवीज ठेवलेली आहे. सकाळी आम्हाला डायल 112 वरून कॉल आला होता. त्या कॉलच्या अनुषंगाने आमचे रात्रपाळीचे पोलीस अधिकारी श्री हिले हे घटनास्थळी गेले होते. त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही सुद्धा तात्काळ घटनास्थळी गेलो.
या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात विजयवरती गुन्हा दाखल झाला आहे. मुलानेच आईचा खून केल्याची घटना जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. यानंतर नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. दारूच्या व्यसनापायी एका मुलानं आपल्या आईचा निर्दयीपणे खून करून घर उद्ध्वस्त केल्याची कोल्हापुरात चर्चा आहे. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.